Shri Navnath Kathasar Adhyay 37. श्रोते हो, या अध्यायात आपण पाहणार आहोत आता नागनाथांची, दत्तात्रेयांची आणि नागनाथांची भेट होणार आहे. तसेच नागनाथ व मच्छिंद्रनाथ यांची देखील या अध्यायात भेट होणार आहे. भगवान दत्तात्रेय नागनाथांना दर्शन देणार आहेत. या अध्यायाच्या श्रवणाने श्रोते हो, घरातील कार्य जी आहे ती सर्व कुशल मंगल होतील नवनाथांच्या कृपेने. तर अध्यायाला सुरुवात करूयात. वटसिद्ध नागनाथांनी मंदिरातील पुजाऱ्याला धान्याच्या राशी दाखवल्या आणि त्या संपेपर्यंत भोजनावळी चालू द्या असे म्हटले. त्यांनी जेवणावळीस अगदी राजापासून रंकापर्यंत व ब्राह्मणापासून अंत्यपर्यंत सर्वांना दोन्ही तिन्ही वेळचे भोजनाच्या आग्रहाचे आमंत्रण दिले होते. गावात कुणीही चूल पेटवू नये असे देखील सांगितले होते. सर्व वर्णाच्या लोकांना भोजन सारखेच होते. निरनिराळ्या जातीच्या लोकांची उत्तम व्यवस्था ठेवून कार्याला प्रारंभ झाला होता. अशा तऱ्हेने नागनाथांच्या प्रेमपूर्वक आमंत्रणामुळे गावात कोणीच स्वयंपाकासाठी चूल पेटवली नाही. अन्न घरी घेऊन जायला ही मोकळीक होती. कोरडे किंवा शिजलेले अन्न जसे हवे असेल तसे व हवे असेल तेवढे घेऊन जाण्याची परवानगी होती. त्यामुळे गावात घरोघरी सिद्धीचे अन्नच होते. दिवा लागण्यापुरतीच लोकांना विस्तवाची गरज भासली. हा समाराधनेचा कार्यक्रम सतत महिनाभर चालला होता. पहिल्याच दिवशी दत्तात्रेयांना भिक्षेची मारामार पडली. त्या दिवशी ते कुत्सित रूप घेऊन घरोघर भिक्षा मागत होते, पण तिथले लोक त्यांना म्हणत की आज गावात कुठे मोठे प्रयोजन आहे तेथे जा, तिथे सर्व प्रकारचे अन्न मिळेल. अहो, उत्तम अन्न सोडून कदान्नासाठी गावात का भटकतात तुम्ही उगाच? आम्हाला सगळ्यांनाच तेथे जेवायला जायचे आहे. कोणाच्या घरात चूल पेटणारही नाही, मग तुमच्यासाठी अन्न कोण शिजवणार? लोकांचे हे बोलणे ऐकून ते प्रयोजन पाहून यावे असे दत्तात्रेयांच्या मनात आले. ते तेथे गेले. अन्न कसे तयार होते हे तात्काळ त्यांच्या लक्षात आले. सिद्धीच्या योगाने अन्नाच्या राशी झाल्या आहेत हे त्यांना लक्षात आले. मग ही मोठी समाराधना कोण घालीत आहे आणि त्याची लोकांजवळ चौकशी केली असता त्यांना वटसिद्ध नागनाथांचे नाव समजले. ते 19 वर्षापूर्वी आपण ज्याला सिद्धी दिली तेच हे असून आपल्या दर्शनाच्या इच्छेने या गावी येऊन त्यांनी हे संतर्पण केले आहे हे दत्तात्रेयांच्या लक्षात आले. त्या दिवशी त्यांनी उपवास केला. ते तेथून तसेच उपाशी परत जाऊ लागले. म्हणून लोकांनी त्यांना पुष्कळ आग्रह केला, पण ते सिद्धीचे अन्न असल्यामुळे ते न जेवता परत गेले. ते दररोज गावात येऊन कोरडी भिक्षा मागे. कोणी विचारपूस केली तर ते सांगत की मी भिक्षेच्या अन्नाशिवाय दुसरे कुठलेच अन्न भक्षण करत नाही, असे सांगून मग काशीला जाऊन जेवण करी. याप्रमाणे एक महिना उलटला. नागनाथांच्या मनात आले की एक महिना उलटला तरी मला अजून स्वामींचे दर्शन होत नाही, असे कसे झाले? मग त्यांनी गावातील लोकांना विचारले की गावात भिक्षा मागायला कोणी अतिथी येतो का? तेव्हा गावकऱ्यांनी सांगितले, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे एक अतिथी भिक्षा मागायला नेमाने येतो. ती कोरान्नाची भिक्षा मागतो. त्याला विचारले असता भिक्षेशिवाय इतर अन्न खात नाही असेच त्यांनी सांगितलेले आहे. हे ऐकल्यावर नागनाथ म्हटले की असा अतिथी पुन्हा आल्यास आपण मला आवर्जून सांगावे, मी त्याला विनंती करून भोजन घालीन, असे लोकांना त्यांनी आवर्जून सांगितले. मग असेही सांगितले की आणखी एक गोष्ट नीट लक्षात ठेवा की त्या भिक्षा मागणाऱ्याला येथल्या अन्नाची भिक्षा त्याला सांगूनच घाला आणि ती जर त्याने खाण्यास नकार दिला तर मला पटकन येऊन सांगा, असे 50-50 लोकांना नागनाथांनी सांगून ठेवले. एके दिवशी दत्तात्रय भिक्षेला आले. त्यांना ते नाथांघरचे अन्न आहे असे सांगून लोक ठरल्याप्रमाणे भिक्षा घालू लागले, पण त्यामुळे ती भिक्षा ते घेईना. इतक्यात कोणीतरी जाऊन ही गोष्ट नाथांना सांगितली. नाथ ताबडतोब हातातले काम टाकून तेथे आले. तेथे आल्यावर नाथांनी प्रथम हात जोडून नमस्कार केला, मग पाया पडले आणि म्हणाले की 20 वर्षात आपली भेट झाली नाही, आपण मला टाकून गेलात, त्यामुळे मी अनाथ होऊन उघड्यावर पडलो आहे. आता आणखी अंत न पाहता माझ्यावर कृपा करावी. अशा तऱ्हेने त्यांनी दत्तांची खूप स्तुती केली. त्यांच्या भक्तीची तीव्रता दत्तात्रयांच्या ध्यानात आली, म्हणून त्यांनी त्यांना उठवून जवळ घेतले व प्रेमभराने आलिंगन दिले. नागनाथांचे अश्रू पुसले व त्यांना एकांतात नेऊन आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून कानात मंत्र सांगितला. आत्मखून पडताच ते ब्रह्मरूप झाले व त्यांच्या अज्ञानाचा समूळ नाश झाला. मग दत्तांनी आपले स्वरूप प्रकट केले, त्यामुळे खूप आनंद झाला. मग ते दत्तात्रयांच्या पुन्हा पाया पडले. त्यांना दत्तात्रयांनी जवळ घेऊन म्हटले की तुम्ही अविर्होत्र नारायणांचे अवतार आहात, म्हणूनच मी त्यावेळी तुम्हाला सिद्धी दिली होती. तुमची भेट घेण्याची फार इच्छा होती, पण तो योग आज घडून आला. मग ते तेथून काशीला जायला निघाले. निघताना प्रथम दत्तात्रयांनी यानमंत्राने भस्म मंत्रून नाथांच्या कपाळी लावले. त्यामुळे ते पवनवेगाने काशीला पोहोचले. तेथे सर्व नित्यनेम उरकून ते यानास्त्र जपून लगेच बद्रिकाश्रमात गेले. तेथे शिवालयात जाऊन दत्तात्रयांनी उमाकांतांची भेट घेतली. नंतर त्यांनी हा कोण म्हणून दत्तात्रयांना विचारले. तेव्हा दत्तात्रयांनी सांगितले की ह्या नागनाथांचा म्हणजेच अविर्होत्र नारायणांचा अवतार आहे. हे समजल्यावर भगवान शंकरांनी त्यांना नाथपंथांची दीक्षा देण्यास सांगितले. दत्तात्रयांनी ते लगेच कबूल केले. नंतर नागनाथांसह दत्तात्रय 6 महिने तिथे राहिले. त्या 6 महिन्यात नाथांना सर्व विद्यात आणि 64 कलातही दत्तात्रयांनी निष्णात केले. मग दत्तात्रयांनी सर्व शस्त्रास्त्र विद्यातही त्यांना निपुण केले व नंतर बद्रिकाश्रमात नेऊन तपश्चर्येला बसवले. त्यांना नाथ दीक्षा दिली. तेथे त्यांनी 12 वर्ष तप केले. मग सर्व देवांनी त्यांना अनेक वर दिले. मग मावंदे करून त्यांनी सर्व देवांना संतुष्ट केले. मावंदे झाल्यावर सर्वजण आपापल्या स्थानी परत गेले. नंतर दत्तात्रयांनी नाथांना तीर्थयात्रेला जाण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे नागनाथ दत्तात्रयांच्या पाया पडून लगेच तीर्थयात्रेस निघाले. दत्तात्रेयही गिरनार पर्वतावर गेले. नागनाथ यात्रा करत करत बालेघाटास पोहोचले. तेथे ते अरण्यात राहिले. तरीही निरनिराळ्या गावातील लोक त्यांच्या दर्शनाला येऊ लागले. त्या लोकांनी त्यांना तेथे राहायचा आग्रह केला आणि अनेक लोकही तिथे येऊन राहिले. त्या वस्तीचे नाव वडवळ असे ठेवले. एक दिवस मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत वडवळ या गावी आले.
गावात आल्यावर नागनाथांची कीर्ती ऐकून ते नाथांच्या दर्शनाला गेले, परंतु शिष्यांनी दारातच त्यांना आत जाण्यास मनाई केली. ते म्हणाले, नाथबाबा, पुढे जाऊ नका. आम्ही आधी आत जाऊन सांगतो व तुम्हाला दर्शन घडवतो. त्यांच्या परवानगीशिवाय तुम्हाला आत जाता येणार नाही. शिष्यांचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथांना राग आला. देवांच्या किंवा साधूंच्या दर्शनाला जायला परवानगी कशाला पाहिजे? मच्छिंद्रनाथांनी रागाने एकदम त्या शिष्यांच्या थोबाडीत मारल्या. त्याबरोबर दुसरे 700 शिष्य पहिल्यांच्या मदतीला आले, परंतु त्या सर्वांना मच्छिंद्रनाथांनी स्पर्शास्त्राच्या साहाय्याने जमिनीला चिटकून टाकले व सगळ्यांनाच ते थोबाडीत मारू लागले. तेव्हा त्यांनी रडून ओरडून आकांत केला. नागनाथ मठामध्ये ध्यान लावून बसले होते. ही गडबड ऐकून ते बाहेर आले. ध्यानात विघ्न आल्यावर नागनाथांना फार राग आला होता. त्यातून त्यांनी शिष्यांची अवस्था समक्षच पाहिली. मच्छिंद्रनाथ त्यांच्या थोबाडीत मारत होते हेही त्यांनी पाहिले. तेव्हा त्यांनी प्रथम गरुड बंधन विद्या जपून स्वर्गात गरुडाचे बंधन केले व नंतर विभक्तास्त्राच्या साह्याने आपल्या शिष्यांना मुक्त केले. शिष्य मुक्त होताच ते नागनाथांच्या पाठीमागे जाऊन उभे राहिले. त्या सर्वांचे चूर्ण करण्याचा विचार मच्छिंद्रनाथांच्या मनात आला. त्यांनी लगेच पर्वतास्त्राची योजना केली. नागनाथांनी वज्रास्त्राचा जप केला म्हणून त्या दोघांनी परस्परांवर विविध अस्त्रांचे प्रयोग केले. शेवटी नागनाथांनी सर्पास्त्राची योजना करून मोठमोठे सर्प उत्पन्न केले. ते सर्व सर्प मच्छिंद्रनाथांना दंश करू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी गरुडास्त्राची योजना केली, परंतु नागनाथांनी पूर्वीच गरुडास बांधून टाकल्यामुळे मच्छिंद्रनाथांच्या गरुडास्त्राचा प्रभाव नाहीसा झाला. सर्पाच्या दंशांनी मच्छिंद्रनाथांना अगदी मरणोन्मुख करून टाकले. शेवटी त्यांनी गुरुचे स्मरण केले. हे देवा दत्तात्रेया, आता वेळ न घालवता धावून ये. मच्छिंद्रनाथांनी दत्तात्रेयांचे नाव घेताच नागनाथांना आश्चर्य वाटले. ते संशयात पडले. त्यांच्या मनात आले, आपल्या गुरुचे स्मरण करणारे हे कोण, कोणाचे शिष्य? मग ते मच्छिंद्रनाथांजवळ गेले आणि त्यांनी त्यांची चौकशी केली. तेव्हा आदेश करून मच्छिंद्रनाथांनी आपले नाव सांगून टाकले. माझे गुरु दत्तात्रेय, मी त्यांचा शिष्य आहे. माझ्यानंतर जालिंदर, मग भरतरी, त्यामागून रेवणनाथ या नाथपंथांच्या आरंभीचा मीच आहे. म्हणजे मी दत्तात्रेयांचा मोठा मुलगा आहे. मच्छिंद्रनाथांनी आपली हकीकत सांगितल्यावर नागनाथांचे हृदय उचंबळून आले. त्यांनी लगेच गरुडाचे बंधन सोडून गरुडास्त्राचा जप केला. त्याबरोबर गरुड खाली उतरला व सर्प भयभीत होऊन गेले आणि विष शोषून अदृश्य झाले. गरुडाचे काम होताच तो दोघांना नवनाथांना नमस्कार करून स्वर्गात परत गेला. नंतर नागनाथ मच्छिंद्रनाथांच्या पाया पडले व म्हणाले, वडील बंधू पित्या समान असतात, म्हणून तुम्ही मला गुरुच्या ठिकाणी आहात, मला क्षमा करावी. नंतर ते त्याला मठात घेऊन गेले. मच्छिंद्रनाथ महिनाभर तिथे राहिले. एके दिवशी मच्छिंद्रनाथांनी नागनाथांना विचारले की तू दाराशी सेवक ठेवून लोकांना आत जाण्यास प्रतिबंध का करतोस? भाविक लोक मोठ्या भक्तीने दर्शनास येतात, परंतु तुझे शिष्य त्यांना आत जाऊ देत नाहीत. त्यामुळे ते निराश होऊन परत जातात. टंटा होण्याचे मूळ कारण हेच आहे. हे ऐकून नागनाथ म्हणाले की मी निरंतर ध्यानस्थ बसतो. लोक येतात आणि माझ्या ध्यानात व्यत्यय येतो, म्हणून दाराशी रक्षक ठेवलेत. यावर मच्छिंद्रनाथांनी त्यांना सांगितले की हे चांगले नाही. लोक पावन व्हावयास आपल्याकडे येतात व ते दारातून परत जातात, तेव्हा आतापासून मुक्त दार ठेव. असे सांगून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेला गेले. इकडे दाराशी मनाई नसल्यामुळे नागनाथांच्या दर्शनास लोकांची गर्दी होऊ लागली. नाथांच्या शिष्यांतच चांगुना म्हणून एक शिष्य होता. त्याची स्त्री मठात मृत्यू पावली. तिला नाथांनी पुन्हा जीवदान दिले. या गोष्टीचा सगळीकडे बोभाटा झाला. मग कोणी मेले म्हणजे त्यांच्या घरचे लोक ते प्रेत मठात नेत आणि नागनाथ त्यांना जिवंत करीत. परंतु अशामुळे यम संकटात आला. त्यांनी ही गोष्ट ब्रह्मदेवास सांगितली. मग ब्रह्मदेव स्वतः वडवानळेस आले व त्यांनी नागनाथांना सांगून या गोष्टी बंद केल्या. अशा प्रकारे श्रोते हो, अतिशय सुंदर असा हा नवनाथ कथासारचा अध्याय 37वा इथे समाप्त झाला आहे. गुरुबंधूंची भेट या अध्यायात आपण पाहिली की नागनाथ व मच्छिंद्रनाथ यांची कशी भेट झाली आहे, कशा प्रकारे युद्ध झाले होते आणि नागनाथांना वेळीच लक्षात आल्यामुळे त्यांनी मच्छिंद्रनाथांची माफी मागितली आहे आणि त्यांच्या पाया पडलेले आहेत. तर अतिशय सुंदर असा हा अध्याय इथे समाप्त झाला आहे. पुढे जी कथा आहे ती आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.